जाऊ नको सती, तू जाऊ नको. सती म्हणते नाही मला जायचंय, माझ्या बापाच्या इथं जर यज्ञ असेल. ए पुरे शांत बस की, आताच आली बडबड, एक तर येण्यानं विक्षेप पुन्हा बडबड. सांगितलं शंभर बऱ्या तरी ऐकत नाही. बस खाली, शांतता थोडस कळत नाही का तुम्हाला? तिथून इकडे येऊ देऊ नका आता कोणाला, विक्षेप करतात मग. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
चला <clears throat> कुठवर आलं? सती म्हणते प्रभू मी तेच म्हणते, मी तेच म्हणते, माझ्या बापाच्या इथं यज्ञ असेल तर मला त्या यज्ञासाठी जावं लागेल. माझ्या पप्पाच्या इथं यज्ञ, माझ्या बापाच्या इथं यज्ञ, मला जायचंय. शिवजी म्हणताय सती जाऊ नको. कहा गए कल्याण न होई. सती ज्या ठिकाणी आपलं अकल्याण असेल, आपलं कल्याण होणार नाही ना, अशा ठिकाणी शहाण्या माणसानं कधी जायचं नसतंय. आमचे कबीरदासजी महाराज आपल्याला काही नीती शिकवतायत. कोण्या घरी गेलं पाहिजे, अशा घरी जावं की ज्या घरी गेल्याच्यानंतर आपलं कल्याण होईल, नाही तर अशा घरी आपण जाऊ नये. कबीरदास महाराज आपल्याला शिकवतात.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना चाहिए।
उस घर पर जाना ना चाहिए, जिस घर पर, इकडं बघा, इकडं बघा,
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना चाहिए।
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे बेटा कितना हो प्यारा, उसे सिर पे बिठाना चाहिए।
हाँ हाँ टाळी. उसे सर पे बिठाना ना चाहिए.
चाहे कितना प्यारा हो लड़का, उसे सिर पे बिठाना चाहिए।
कबीरदासजी महाराज म्हणतायत की कितीही लाडका मुलगा असला, ऐका, कितीही लाडका मुलगा असला, बारा वर्षाच्या नंतर जरी झालेला असला तरी तो मुलगा किती जरी असला तरी त्याला डोक्यावर बसवायचं नसतंय. कारण त्याला डोक्यावर जर बसवलं तर शी आणि सू कुठं करावं हे सुद्धा त्याला कळणार नाही. ऐका,
चाहे कितनी प्यारी हो लड़की, उसे घर घर घुमाना चाहिए।
कबीरदासजी महाराज म्हणतात एकुलती एक मुलगी आहे, एकुलती एक. ऐका आई, माझं कदाचित वाईट वाटेल, कुणाला हसू येईल, पण मुलगी हे काचेचं भांडं असतं. मुलगी किती जरी लाडाची झाली ना तरी काय गावभर घेऊन सोबत फिरायचं असतं का सांगा? अजिबात नाही. ती घरी असली पाहिजे, ते घरात शोभून दिसते. चाहे कितनी प्यारी हो कन्या, उसे घर घर घुमाना ना चाहिए. ऐका पुढे काय म्हणतायत महाराज.
चाहे कितनी प्यारी हो लड़की, उसे घर घर घुमाना चाहिए। जिस घर पर, जिस घर पर, जिस घर पर आदर
मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जा. ज्या घरी आपला आदर होत नसेल, ज्या घरी श्रीमंत घर असेल, पैसा भरपूर असेल त्यांच्याकडं, पण आपण गेल्याच्या नंतर आपल्याला चहा शिव किंवा पाणी सुद्धा विचारलं जात नसेल ना. शाण्या माणसानं गरीबाच्या घरी काटे खायचे पण श्रीमंताच्या पुरणपोळ्या कधीच खायच्या नाहीत. आदर जर नसेल, मान जर देत नसतील तर अशा घरी शहाण्यानं कधी जायचं नाही. म्हणून आम्ही बोलावलं तरी बरीच घरं टाळत असतो, कारण आमच्या माणूस बघितला की लक्षात येतंय काय आहे.
चाहे कितनी प्यारी हो पत्नी, उसे भेद बताना ना चाहिए।
ऐका ऐका जरा लक्ष देऊन. आम्ही बोललो की तुम्हाला फार राग येतो. ऐका हे काय म्हणतायत कबीरदास महाराज म्हणतायत, ते नाही, त्यांच्याकडे बघू नका, मी मी नाही, माझ्याकडे बघू नका. कबीरदासजी बोलतायत, कबीरदासजी राग येणार आहे तुम्हाला. कबीरदासजी म्हणतायत कितीही लाडाची पत्नी असली, कितीही लाडकी असली, किती जरी प्रेम पत्नीवर असलं ना, तरी काही मनातल्या गोष्टी पत्नीला सांगायच्या नसतात. <laughs> घरात भावा भावाचं व्यवस्थित चाललेलं असेल, बस आईला आपण किती पैसे दिले, बहिणीला केवढ्याची साडी घेतली, बऱ्याचदा आपल्या पत्नीला सांगायचं नसतंय, कारण तिच्या मनामध्ये भेद निर्माण होऊ शकतो. मी म्हणत नाही, कबीरदास बोलतायत, चाहे कितनी प्यारी हो पत्नी उसे भेद बताना ना चाहिए. ऐका पुढे,
चाहे कितनी प्यारी हो पत्नी, उसे
भेद बताना ना चाहिए, जिस घर पर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
आदर
जिस घर पर आदर मान
नहीं, उस घर पर जाना चाहिए।
आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना चाहिए, ना चाहिए, ना चाहिए. वा, एवढं लक्षात ठेवा, सगळे सगळे लक्षात ठेवा. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. ज्या घरी आपला आदर होत नसेल त्या घरी शहाण्यानं जायचं नाही. तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला साधं पाणी सुद्धा विचारलं जात नसेल तर अशाच्या घरी जातायच कशाला तुम्ही? नाही म्हणे फार श्रीमंती असू द्या ना, श्रीमंती काय जाळायची का त्याची? अरे त्याच्याकडे मान नसेल, त्याच्याकडे इज्जत नसेल, त्याच्याकडे प्रेम नसेल तर काय जाळायची का त्याची श्रीमंती? काय करायची आपल्या काय कामाची? चाहे कितनी प्यारी हो कन्या, किती लाडकी मुलगी असली तरी उसे सर पे बिठाना ना चाहिए, उसे घर घर घुमाना ना चाहिए. कशासाठी विनाकारण? शिवजी सतीला सांगतात की सती तू जाऊ नकोस, तुझा तिथं विचार केला जाणार नाही. पण विचार करते, नाही प्रभू मला जायचंय, मला जायचंय, माझ्या बापाच्या घरी जायचंय. माहेरावर मुलीचं खूप प्रेम असतं. <laughs> आमचे कंडारीकर ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आलेत. कंडारी खुर्द बदनापूर तालुक्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये आमची शिवकथा झाली होती. आमचे गणेश मामा प्रल्हाद महाराज तिथं कथेला आले होते आणि त्यावेळेलाच ही तारीख त्या ठिकाणी घेतली होती. म्हणून हे तिथं आले होते म्हणून ते इथं आले. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. पण यांना त्यांनी तिथं जाऊन मान दिला होता. ते जर आपल्याकडे आले असतील आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे. आमच्यावर महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त प्रेम करणारं गाव कोणतं असेल तर ते कंडारी हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रेम कंडारी गावानं जेवढं प्रेम दिलं ते आजपर्यंत कोणी दिलं नाही. तुमचं आता कळेल थोड्याच वेळानं, लक्षात ठेवा. नाही कळलं तुम्हाला असू द्या, इकडे लक्ष द्या. आलेत सगळे मंडळी, संतोष शेठ वगैरे सगळेजण आलेत. आपण त्यांचं सर्वांनी टाळी वाजून एकदा मोठ्या प्रेमानं स्वागत करू. काय चाललं होतं असं काय? हा मी म्हणलं काय चालू होतं म्हणजे वरी लावित आम्हाला का काय काय कळा ना. काय चालू होतं परताळीत? काय चालू होतं? आ काय म्हणे? माहेरावर मुलीचं जास्त प्रेम असतं हे सांगू लावलं मी आपल्याला, बरोबर आहे ना? मुलीसाठी माहेरातल्या सगळ्याच गोष्टी प्याऱ्या असतात. मला वाटतं ज्या मुलीचं माहेरावर प्रेम नाही तिच्याबद्दल थोडीशी शंकाच आहे खरं म्हणजे, बरोबर आहे का नाही? माहेरावर प्रेम असतं महाराज. किती जरी गरीब असलं, किती जरी घर गरीब असलं तरी दिवाळीला पंचमीला त्या माहेरच्या इकडं बंगला जरी असला तरी पत्राच्या घरामध्ये जाऊन राहा वाटतं ना. माहेरावर प्रेम असतं. कथा चालू होती आमची अशी कथा, आणि कथा चालू असताना कथेमध्ये असं पाठीमागे कुत्रं आलं, कुत्रं कुत्रं कुत्र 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 आलं कथेमध्ये, कुत्रं आलं. आणि बघा इकडे माझ्याकडे कुत्रं आलं. कुत्रं आल्याच्या नंतर आम्ही म्हटलं, ए हाड हाड, कुणाचं कुत्रं आहे ते? की काळं कुत्रं आहे, बांड कुत्रं आहे, अरे कुत्रं आहे, अशी जखम झालेली, असं त्याच्या असं ओरडत होतं, असं असं कुत्रा कुत्रा कुत्र्याबद्दल बोलतोय मी, हे सगळं लक्षात ठेवा, कुत्रं लक्षात ठेवा. असं ओरडत होतं कुत्रं. आणि कुत्रं असं ओरडत असताना त्या ठिकाणी जखम झालेली माशा गोंग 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 माशा, घाणीतून बसलेलं ते कुत्रं, असं घाण कुत्रं होतं, हे कुत्रं होतं, असं कुत्रं घाण कुत्रं होतं, एकदम घाण, अशी किळस येत होती, असलं कुत्रं होतं. आणि ते नीट आलं, नीट आलं, ती स्टेजवरच आलं. स्टेजवर मी म्हटलं, अरे कुत्रा हाना, ते कुत्रं कोणाचं आहे? कोण आहे कुत्रा? हाड हाड हाड, असं कुत्रा चाल म्हणे कुत्र्याला, जा तिकडं, इथं थांबू नको कुत्र्याला. त्यावेळेला ती एक बाई मध्येच उभी राहिली आणि मध्येच उभा राहून सांगितलं, ओ बाबा, ओ महाराज, कथा करायची असली तर करायची, नाही तर निघून जायचं, पण त्या कुत्र्याला अजिबात काही बोलायचं नाही. एखाद्या वेळेला ते कुत्रं स्टेजवर येईल, स्टेजवर येईल, हा तुम्ही महाराज आहात, तुमच्या मांडीवर सुद्धा ते कुत्रं बसेल, बस, हा काही बोलायचं नाही. तबल्यावाल्याचं तोंड सुद्धा जिभेनं चाटीन ते कुत्रं, काही म्हणायचं नाही कुत्रं. हा तिकडं पखवाजावाल्याकडे जाईन, पखवाजावाल्याच्या पाठीवर बसेल, बरोबर आहे का नाही? काय करील त्याचा नियम नाही, पण जाईल तिकडे, लक्षात आलं का नाही? हे जाईल, सिंतवाल्याच्या सुद्धा मांडीवर कुत्रं बसू शकतंय, त्याच्याबद्दल काही गॅरंटी नाही, कुठं जाईल काही माहीत नाही, कॅमेरे सुद्धा पाडून टाकेल ते कुत्रं सगळं, पण अजिबात आमच्या कुत्र्याला काहीही बोलायचं नाही. मी म्हटलं का बोलायचं नाही? ते कुत्रं माझ्या माहेरचं कुत्रं आहे. बहिणाबाई फार सुंदर लिहिताय,
आज माहेराला जाणे
झाली झाली ओ पहाट,
हॅलो
आली आली डोळ्या पुढे माझ्या हेराच टाळी, आज माहेराले जाण झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराचे वाटे किती लागल्या ग ठेसा, तुला फुटली रवाचा, आज माहेराले जाण झाली झाली ओ पहाट, आली डोळ्या पुढे काय सुंदर लिहितायत बहिणाबाई, काय सुंदर लिहितायत बहिणाबाई. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. बहिणाबाई असं लिहितायत. बहिणाबाई म्हणजे तुमच्या शिवूरच्या बहिणाबाई बद्दल बोलतोय मी. इथं जवळ शिवूर महाराज आले होते दुसऱ्या दिवशी कीर्तनाला. बहिणाबाई शिवूरचं बहिणाबाई कविता रचायच्या. बहिणाबाईच्या कविता फार सुंदर असायच्या. हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणि चंचल, हिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ, अशा बहिणाबाईच्या कविता असायच्या. बहिणाबाई म्हणते की माहेरातलं कुत्रं सुद्धा प्यारा असतं. मला वाटतंय जुन्या काळामध्ये कितीतरी महिला अशा असतील, त्यांचं माहेर जर जवळ असलं तर एकेकाळी माहेराला सासरमधून चालतच जावं लागायचं ना. म्हाताऱ्यांना विचारतो मी, चालत जावं लागायचं ना आजी? हा, काय काय जायचं, काय जायचं? चलत जायचं. हा, पिशा नव्हत्या, बॅगे नव्हत्या, सामान असंच डोक्यावर घ्यायचं आणि जावं लागायचं. बरोबर आहे, बरोबर आहे. जवळ माहेर असलं की चालत जावं लागायचं. मग मला सांगा, चालत जात असताना ठेस लागल्याच्या नंतर पायाला लागत असतं का दगडाला लागत असतं? मी विचारतोय आपल्याला, पायाला लागतं का दगडाला लागतं? पायाला ना. बहिणाबाई म्हणतायत, माझ्या माहेरच्या वाटेवरचा दगड आहेस ना, तुला ठेस लागली रे माझ्याकडून, तुला काही लागलं तर नाही ना? एवढं प्रेम माहेरावर. माझ्या माहेराचे वाटे किती लागल्या र ठेसा, वाटेवरच्या दगडात तुला फुटली रवाचा, आज माहेराले जाण झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, आज माहेराले जाण झाली झाली हो पहाट.
आली आली डोळ्यापुढे माझ्या माहेराची वाट.
वा, सुंदर आहे ना सगळं. जुने गाणे पण चांगले असायचे. जुन्या महिला जर गाणे म्हणायला लागल्या तर सुंदर गाणे म्हणायच्या. बरोबर आहे का नाही महाराज? जातीवर जसं बसल्या तशा गोड गाणे म्हणायच्या महाराज. वाट चार वाट सरा काय बघ तो खेड्यात, पंढरीचा पांडुरंग माझ्या भावाच्या वाड्यात. सुंदर होते ना? आता राहिले का? परवा एक बाई गाणं म्हणाले आमच्या गावात झोपीतून उठाना म्हणून सकाळी सकाळी, रामाच्या आग पाऱ्यामध्ये जात वाज वांगा वांगा, जात वाज वांगा वांगा, उटर गोदाड्यातल्या सोंगा. काय गाणे असतात का असले? हा, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, सुंदर माझे जाते ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ म्हणा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, सगळ्यांनी ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. यांना गिरे कॅमेऱ्यात याने. सासू आणि सासरा दिरतो तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला. मागे आवाज. प्रपंच दळण दळीले पिटम्या भरिले, वाह. सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे, लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. आवाज. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. हा ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. हा पुढचा मला येत नाही. अरे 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 असंच असतं का कुठं? तसंच म्हणताय. पुढचा मला येत त्याला, पुढचा मला झालं. नम पार्वती पदे शिव हर हर.
महादेव.
भजन असायचं, जातेवर दळण दळू लागायचा.